खाली बस, खाली बस.
tiger पप्पांना गावाला जायचंय, जाऊ दे tiger.
उद्या येतो मी परत, उद्या येतो. हा,
हा सोडा आता, घाला घाला शू घाला तुमचे, घाला घाला.
उद्या येतो.
tiger शाणा आहे तसा, शाणा आहे tiger.
अरे सॉक्स कुठं आहे?
टायगरचे पप्पा चाललेत गावाला आणि tiger रडत बसलाय,
मोबाईल पडल. अरे
जाऊ देत नाही, हेल्मेट पकडतोय, <laughs> बॅग पकडतोय. ओ, ओ, एक मुलगा कसा रडतोय, मला सोड बोलतोय मम्मा, तू तरी सोड मला, जाऊ दे यांच्या बरोबर. आई
नो tiger, नो नो, मी येतो उद्या लगेच.
खाऊ आणा, मलाई आणणार ना?
हा, वेळ सारखं नाही करायचं बाळा, मला आणतो उद्या.
मलाई मलाई आणा, गावची मलाई हा, मस्त मस्त. म्हशीची आणा, म्हशीची, गाईची नका आणू, है ना? हा तागुडी असा म्हशीवानी फुगला पाहिजे खाऊन, है ना तागू? <laughs> अरे एका पोराला नेतच नाही. अगं बाई, शिवचा वास घेतोय, कुठे चालले? अरे ले ले,
आम्हाला
तुम्ही आता परत नाही येणार ना लवकर?
आता नाही येणार मी tiger. अरे उद्या येणार बाबा.
<laughs>
रुसू नको, रुसू नको, इकडे ये. रुसवायचं नाही, ये ये. रुसला बघ. ये ये बाळा, ये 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 ये
जा, मला नाही नेत तुम्ही. हा
ये चल.
काय काय बाबुली काय? हा बघा, हा बघा रडतोय बघा.
काय
हो बघा बघा, सर्व फ्रेंडनी बघा, हा वेडा मुलगा बघा कसा रडतोय, मागं लागलाय लहान मुलांवानी. हा लहान आहे का आता सांगा तुम्ही? ई रुसला पण, जा म्हणतोय, जा. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, कशा बघते, अगं बाई, एक पोगी कशी बघती. याला कोणीच घेऊन जाऊ नका, कुठंच नाही यायचं नाही याला. झाली झाली तयारी झाली बाबा.
टाटा बाय, सी you tiger, ये.
<laughs> ये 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 म्हणतोय, लगेच आलाय.
चल
सोड म्हणतो मला, सोड.
चलो चलो चलो, लेट.
सोडा सोडा हो जरा सोडा त्याला, तो खिडकीतून बाय करेल, खिडकीतून बाय करेल ना तुम्हाला.
अहो तो गेला, मागं लागल तो.
टायगरचे पप्पा चाललेत असेच, म्हणजे गावाला जरा कार्यक्रम आहे, प्रोग्राम आहे म्हणून चाललेत. पण tiger बघा कसा लागलाय मागं. गावी म्हणलं की लगेच लय खुश. आता तो सोडलं ना तर गाडीत जाऊन पुढं बसल, पण आता म्हणून त्यासाठी मी दरवाजा बंद करून घेतलाय गावी. हा बघा दरवाजा जवळच गेला, आता खिडकीजवळ जाणार का? खिडकीतून बाय करणार आहे माझ्या तागुली, आहे ना तागू?
अयो, आता काही खरं नाही एका मुलाचं, लय मागं लागणार आहे.
हे खिडकीत जा, जा खिडकीमध्ये जा.
खिडकीतून बाय बाय. हा, खिडकीतून बाय बाय. हा हा, माझा बाबल्या शाळा. अगो bye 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 bye. अजून काय गेलेत बाळा, घरातच आहेत. तू कोणावर राग काढू नको कोणाचं पण. ते बघ, ते बिचाऱ्यांवरती येणाऱ्या जाणाऱ्यांवर भुकत बसले आता.
येऊ मी?
हा, घर चालले. माझं बाळ लई छान आहे हा, तसं खिडकीतूनच बाय करणार आहे.
जा खिडकीत जा, खिडकीत जा, जा जा, जा खिडकीमध्ये जा, चल जा खिडकीत, मला खिडकीतून बाहेर कर जा. हं?
तू तुझी बॅग धरणार. जाऊ दे, जाऊ दे, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मम्मा आहे ना. हा हा, बॅग बॅग, कपडे कपडे, गावी चालले. हा, जाऊ दे, मी आहे ना तुझ्या बरोबर इथं. मग मी आहे ना, मम्मा आहे, जाऊ दे पप्पा.
चल.
अरे अरे अरे, नको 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 नको, इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे इकडे.
अरे तोंड अडकेल.
जावं लगेच लॉक करा.
खिडकीत.
गेले, जा बघ. वाट बघतोय गो गपुडी, गपुडी माझी वाट बघती, माझी गपली बाबली वाट बघती पप्पाची. कशी बघतो बघा बघा, कान कशी टवकारले, आवाज घेतोय बरोबर. हा, कसा हुशार आहे माझा बाबल्या. अरे माझ्या बाबुडी लय हुशार आहे. हे तागुली आले.
टाटा.
हा, तुला उद्या घेऊन, उद्या उद्या घेऊन, हा उद्या घेऊन जाईल तुला. हा नाही ना, तुला उद्या घेऊन जाईल उद्या.
गेले गेले, जाऊ दे, येणार आहेत उद्या, उद्या येणार आहेत, येणार आहेत सोन्या. ए चाकूला येणार आहेत ते, उद्या येणार आहेत, उद्या येणार आहेत. या चल, जाऊ दे, चल आपण जाऊया उद्या फिरायला. कुठून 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 मला सोडा, बाहेर सोडा. बघा याची अशी <laughs> काय काय नाही, नो नो नो. या दरवाजात चाललंय, या दरवाजात चाललंय, इकडून तरी सोडा रे, सोडा लवकर. बाब्या अशा नाही करायचे बाबल्या.
आता गेले पण ते पोचले गावाला, अर्ध्या रस्त्यात गेले पण. जा तू बस इथं गप्पा. बघा tiger ची अशी लगबग असते हा, म्हणून मी गावाला जाताना तुम्हाला tiger चा व्हिडिओ दाखवत नाही, पण आज खास करून त्याचे पप्पा चाललेत म्हणून दाखवलं. मी जर गेली असती ना तर बापरे बापरे लय थैमान घातला असता tiger नी. पण पप्पांवर पण त्याचा तितकाच जीव आहे, तरीसुद्धा तो बघा दरवाजा तिकडून तिकडून, या दरवाजातून जाऊ का त्या दरवाजातून जाऊ, सगळीकडून नुसतं शोधतोय मला बाहेर जाऊ द्या. आणि जर आता जरी दरवाजा खोलला ना मी लगेच, तरी तो लगेच पुढे जाऊन त्यांना तिथे अडवणारच. म्हणून मी त्याला आता दरवाजा अर्धा तास तरी खोलणार नाही, त्याला शांत बसू देणार. जरा विसरला की मग सोडणार त्याला. चल बाबुली चल चल बस, यो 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 इकडं बस, चल तिकडं नाही जायची बाबली, या या आपल्या जागेवर बस, चल बाहेर नाही जायची. अरे पप्पा ना तुला खाऊ आणाय गेलीत, मलाही गावाला नाही गेलेत, फसवलं त्यांनी. गावाला मोठी बॅग घेऊन जातात, छोटी बॅग कोण नेतं गावाला? चल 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 चल. अरे वेड्यावानी नाही करायचं, सगळे फ्रेंड हसतात, नंतर tiger मोठा आहे आता, लहान बाळावानी का करतो असे बोलतात. चल चला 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 या, तिथंच बसणार, दरवाजातच बसणार तू, नाही येणार नाही येणार. बघा ओ माझं बाळ ते ग, माझं शान बाळ ग. जा बस तिथं, चल चल बस तिकडं, चल चल बस बस तिथं, खाली बस, खाली बस, सीट सीट.